नमस्कार, मी सुमित्रा राजपूत. माझा गाव माझी बातमीमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज 21 जून म्हणजे योग दिन. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या शाळेत हा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला गेला. अधिक माहिती जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधी सिद्धीकडून.
नमस्कार, मी सिद्धी नानगुडे. माझा गाव माझी बातमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज 21 जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योगा दिन. तर योगा दिनानिमित्त आपल्या मराठी शाळेतील मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी पाटील मॅडम आपल्या शाळेत आलेले आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार. योगाचे फायदे काय?
योगा केल्याने डेली लाईफमध्ये आपले शारीरिक, मानसिक आजार कमी होतात. तसं आपलं मन शांत राहतं आणि आपण 100% प्रेझेंटमध्ये येतो. जेव्हा आपण 100% प्रेझेंटमध्ये असेल, आहे त्या क्षणात असेल, तर आपल्याला सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आपण आनंदी जीवन जगू शकतो.
लहान मुलांसाठी कोणकोणते योगा प्रकार केले पाहिजेत?
ॲक्च्युली लहान मुलंही खूप इनोसंट असतात, म्हणजे त्यांच्या खेळण्या बागडण्यातूनच योगा होत असतो. पण प्रॉपर जर का आपण त्यांना योगा शिकवलात तर सगळी आसनं लहान मुलं करू शकतात. फक्त त्यांना काय करायचं आहे, आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये मोबाईलचं ॲडिक्शन झालेलं आहे मुलांना किंवा TV जास्त बघतायत, तर त्याच्यातून थोडंसं त्यांना बाहेर काढण्यासाठी आणि अभ्यासाकडे आणण्यासाठी योगा, ध्यान आणि प्राणायाम खूप जास्त इफेक्टिवली आहे आणि खूप मदत करतं त्यांना.
लहान मुलं योगा करतात तर म्हणजे त्यांना म्हणजे कोणकोणते जे त्यांचं मन शांत होण्यासाठी कोणकोणते योगा प्रकार केले पाहिजेत?
मन शांत होण्यासाठी रोज जे भस्त्रिका प्राणायाम आहे ते त्यांनी डेली 3 राऊंड करायचे आहेत आणि एक 5 मिनटं जरी ते शांत बसले ओंकाराचा उच्चार करून तरी ते फ्री होतील आणि त्यांना त्याचे खूप जास्त लेवलला फायदे होतील. अभ्यासात त्यांना फायदा होईल, शारीरिक लेवलला फायदा होईल किंवा काही घरामध्ये अशा घटना असतात की मुलं स्वतःच्या विचारामध्ये असतात किंवा लहान वयामध्येच ते डिप्रेशनमध्ये जातात, तर असा प्रकार आपण ह्या योगामुळे 100% कमी करू शकतो, टाळू शकतो.
योगाचे 3 प्रकार कोणते आहेत?
योगा म्हणजे फक्त प्राणायाम किंवा आसन म्हणजे हातपाय हलवणं म्हणजे योगा नव्हे, तर योगामध्ये पहिली येते म्हणजे आसनं केले जातात, दुसरं प्राणायाम जे आपल्या श्वासावरती होतात आणि तिसरं म्हणजे ध्यान ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो. हे 3 गोष्टी जेव्हा एकत्र असतात त्यालाच आपण योगा म्हणू शकतो.
अतिशय सोप्या प्रकारे व मुलांना समजतील असे मॅडमनी योगा प्रकार सांगितले आहेत व आत्ता आम्ही केलं तर आमचं मन एकदम शांत झालं. तर मुलं असे योगा प्रकार करतीलही आणि हे तुमचा वेळ देण्यासाठी आम्ही तुमचे खूप धन्यवाद बोलतो. माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नानगुडे.
तर या होत्या आजच्या बातम्या. पुढील बातम्यांसाठी बघत रहा माझा गाव माझी बातमी. नमस्कार.